करण्यासाठी गेल्या सीतामाता आणि वनविहार करत असताना गुरुजी एक पोपटन मैना, नवीन पोपट नव <laughs> तुम्ही म्हणताल नवीन पोपट, पोपटन मैना एका फांदीवर बसले होते झाडाच्या आणि ती एकूण एकाला गुलू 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 बोलत होते. हे सीतेनं बघितलं, काय छान आहे बोलका पोपट आहे म्हणले, ह्या पोपटाला आपल्या सोबत घेऊ. त्यावेळेस ते पोपट आणि मैना म्हणू लागले, आम्हाला तिकडे घेऊ नका बरं का, आम्ही इथं स्वतंत्र मुक्त आहोत, आम्हाला मुक्तच राहू द्या अण्णा, हां आम्हाला बंदीखान्यामध्ये टाकू नका.
हम्म.
त्यावेळेस सीतेनं ऐकलं नाही, कारण कसं असते माहिती का, राजा बोले दल हले आणि गरीब बोले दाढी असेल तर हले, नसेल तर ती बी न हले. मग सीतेनं अजिबात नाही म्हणले, सेवकाला आज्ञा केली, हे करारे त्यांना बंदी केलं, महाराज पिंजऱ्यात टाकलं. पण मैना इतकी गयावया करू लागली, इतकी गयावया करू लागली की मला सीतामाय सोडून दे बरं का, सोडून दे माझ्या पतीला मला सोडून दे. परंतु कसं असतं माहिती आहे का, विनाशकाळे विपरीत बुद्धी. देवाची पत्नी असून हा तुम्हाला सांगतो, पण तिला सुद्धा चुकलेलं नाही, तिने का दया आली नाही त्यांची पोपटाची. मग त्यावेळेस लईच मैना आरडू लागल्यावर काय केली, नराला दिली सोडून, काकी नराला सोडून दिली. हा आणि एकटीच राहिली तिनं. त्यावेळेस त्या मैन्याने श्राप दिली, तू मला माझ्या नवऱ्यापासून जसं विभक्त केलीस तसं माझा श्राप आहे म्हणले तुला, तुलाही तुझ्या नवऱ्यापासून विभक्तच राहावं लागल. विठ्ठल. म्हणून सीता मातेला प्रभू रामचंद्रापासून तेवढे दिवस विभक्त राहावं लागलं. लंकेत नेऊन ठेवलं, कुठं, अशोक वाटिकेमध्ये. का हे आहे कर्म. इतकंच नाही, कर्म कुणाला चुकत नाही महाराज. ज्ञानी पंडित असू द्या, ज्ञानी पंडित जरी असला त्याला कर्म चुकत नाही. आणि ही महाराज काम आणि क्रोध हे असे विकार आहेत महाराज, ज्ञानाला सुद्धा येतात. एकदा काय झालं अण्णा, जेमिनी आणि व्यास महाराज यांचा संवाद चालू झाला.
हम्म. हम्म.
व्यास महाराज सांगत होते, महाभारताचं लिखाण चालू होतं आणि लिखाणामध्ये सांगत होते, लिखाणामध्ये व्यास महाराज जेमिनीला, जेमिनी शिष्य, आणि सांगू लागले, जेमिनी लिही म्हणले त्याच्यामध्ये, ज्ञानाला सुद्धा काम बाधतो.
कळते की तुला? ज्ञानाला सुद्धा काम बाधतो. मग जैमिनीनं म्हणला अण्णा आडंग लावलं जैमिनीनं, असं कुठं झालंय का मला? ज्ञानी माणसाला सगळं माहीत असते. आता तुम्हाला साधं साधं सांगतो. आता मोठ्या मोठ्या सिटीच्या ठिकाणी असं बांधकाम केलेलं राहते, तिथे लिहिलेलं राहते येथे करू नये. लोक कुठे जाऊन करते? त्याच्यावरच करते.
हम्म.
हा, तसं ज्ञानाला माहीत असते ही वाईट आहे, पण तरी सुद्धा ज्ञानी काय करते माहिती आहे? त्याची भुरळ पडते त्याला. कारण ही असे कर्म आडवं येतात. अण्णा मला इथं सांगायचा मुद्दा, कर्म असे आडवं येतात. त्यावेळेस जैमिनी म्हणला शक्यच नाही म्हणला, ज्ञानाला सर्व माहित आहे म्हणला, शक्यच नाही, ज्ञानाला काम बाधू शकत नाही.
हम्म.
त्यावेळेस कृपया शांतता पाळा, कोणीही बोलू नका, विक्षेप होत असतो मध्ये. त्यावेळेस जैमिनीने सांगितलं की महाराज असं होऊ शकत नाही म्हणला, काम बाधतच नाही. त्यावेळेस कारण कसं आजकालच्या पिढीला काका प्रॅक्टिकल पाहिजे, असं कथन जमत नाही. प्रॅक्टिकल सध्या आहे का ते दाखवा आमच्या समोर, त्याला प्रॅक्टिकल म्हणतात, ते प्रॅक्टिकल पाहिजे. मग आता कसं असते, शिष्याहून गुरु फार हुशार असते, चार पावसाळे जास्त खाल्लेलं असते, कारण ती गुरु ती गुरुच असते. माझे सुद्धा गुरु आहे तिथं रमेश भाऊ, ज्यांच्याकडून मी धंदा शिकलो असो. कारण गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा
संत कुळीचा राजा, गुरु संत कुळीचा राजा,
गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा विसावा माझा,
गुरु प्राण विसावा माझा, गुरु प्राण विसावा माझा,
गुरुविन देव नाही तुझा, गुरुविन देव नाही तुझा,
गुरु देव नाही तुझा, गुरु देव नाही तुझा.
पाहता त्रिलोकी,
पाहता नाही त्रिलोकी,
पाहता त्रिलोकी,
पाहता नाही त्रिलोकी.
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत
गुरु संत कुळीचा राजा, गुरु संत कुळीचा राजा, गुरु संत कुळीचा.
कारण कसं शिष्यापेक्षा कधीही गुरु श्रेष्ठच असतात. मग आता जैमिनीला असं तोंडानं सांगून जमत नाही म्हणलं, प्रॅक्टिकलच करावं म्हणला गुरुनं. व्यासांनी सांगितलं आणि व्यास महाराजांनी म्हणले ठीक आहे, या विषयावर आपण उद्या चर्चा करू, उद्याच्या बैठकीमध्ये सत्रात चालू म्हणले पुढची चर्चा अण्णा. हा, आणि त्यावेळेस व्यास महाराजांनी चर्चा सत्र दुसऱ्या दिवशी करायचं ठरवले आणि त्या चर्चा सत्राच्या अगोदरच सकाळी सकाळी एक 9-9:30 वाजले असतील अंदाजे अण्णा महाराज, असं पावसाळ्याचे दिवस असते.
हम्म.
आणि आता व्यासाचा आश्रम म्हणल्यावर संन्यासाचं सगळं, आणि ही जेमिनी ही तिथला संन्यासी विद्यार्थी थोडक्यात. आणि तिथं त्या आश्रमामध्ये बसल्यानंतर त्याला गुरु म्हणले जरा मी बाहेर जाऊन येतो म्हणून गेले निघून. आणि जेमिनी एकटाच आश्रमामध्ये गुरुजी, आणि बसल्यानंतर जेमिनीला आश्रमाच्या महाद्वारावर संतोषराव एक तरुण, एक 17-18 वर्षाची मुलगी दिसली तिथं. आणि त्यानंतर ती मुलगी पाहिली जेमिनीनं. आणि विषय असा असतो, तुम्हाला सांगतो, विषय विषयाचा परिपाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवासी झाला.
गोड परमार्थ कडू विषय तो गोडू जीवाची झाला.
वाईट जे गोष्टी असतात ते माणसाला लवकर आकर्षित करतात. आणि ती मुलगी पाहिली त्याने आणि तो म्हणू लागला, कोण आहे इथे या आश्रमात कशाला आली असो. आणि झिमझिम झिमझिम पाऊस चालू होता महाराज. आणि त्या पावसामध्ये त्या मुलीचे अंगावरचे वस्त्र अर्धे निम्मे ओले झालेले. आणि हे पाहिलं जेमिनीनं, आणि जेमिनी जवळ गेला आणि त्या मुलीला म्हणू लागला, बाई आतमध्ये चला तुम्ही, तिथं पाऊस येतोय. त्यावेळेस ती मुलगी सांगू लागली, मुलगी किती हुशार दीपक, मुलगी म्हणू लागली हा संन्यासाचा आश्रम आहे, इथं मी येत नाही मध्ये. त्याने म्हणलं नाही नाही नाही, पण तुम्ही भिजाल की. त्यावेळेस त्यानं म्हणलं नाही काय हरकत नाही, या, काय हरकत नाही, आमचे गुरु नाहीत, मी एकटाच आहो, या. त्यावेळेस तसं म्हणल्यानंतर जेमिनीनं अण्णा, हा जेमिनीला त्या मुलीनं म्हणल्यानंतर जेमिनीचं सांगू लागला.
हम्म.
त्यावेळेस तिने म्हणली माझा एक प्रण आहे, मी असं परक्याच्या घरी जात नाही, जिथं माझं लग्न होईल संतोषराव त्याच ठिकाणी मी जाणार म्हणले. त्यावेळेस त्यानं म्हणला ठीक आहे, मी करतो की तुमच्याशी लग्न.
हम्म.
कामातुरा नाम नच भय लज्जा, कामातूर झाले की त्याला भय नसते ना, लाज वाटत नाही महाराज. त्यावेळेस त्यानं म्हणलं ठीक आहे मी करतो लग्न, पण तिने म्हणले मी लग्न करायला तयार आहे तुमच्यासोबत, पण माझी एक अट आहे. त्यावेळेस तिने म्हणला तुझी कोणती बी अट राहू दे, मी मान्यच करतो, न विचार करताच. हा, त्यावेळेस ती मुलगी म्हणू लागली, मला जर तुम्हाला करून घ्यायचं असेल तर तुम्हाला मला खांद्यावर बसून तुमच्या आश्रमाच्या 5 फेऱ्या मारावं लागते. ह्याने येसच म्हणलं, नाही नाही तिथं. त्यावेळेस त्या मुलीला खांद्यावर घेतलं महाराज आणि आश्रमाच्या 4 फेऱ्या झाल्या. अण्णा महाराज 4 फेऱ्या झाल्या, 5वी फेऱ्या अर्ध्यात आली की आल्याबरोबर जोडच्या जोड लागलं आणि तो गुळगुळ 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 करायला.
हा.
म्हणजे का गुळगुळ करायला डोक्याला मास्कून वर बघतो तर काय गुरु पट म्हणून खाली ठेवलं. महाराज चुकलं की म्हणला. म्हणजे सांगायचे तात्पर्य जेमिनी ज्ञानी होता, पण ज्ञानी असून काय झालं, काम बाधला. मग याच्यासाठी संतांनी काय पाहिजे माहित, नुसतं ज्ञान असून.